हाय, नमस्कार मंडळी. तर मी आज परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5 आणि मला प्यायचा आहे चहा, म्हणून मी आता एक कप चहा बनवते, मस्त आलं टाकून, गवती चहा टाकून, कारण मी माझ्या दारामध्येच गवती चहा लावली आहे. तर मी रोज थोडी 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 कट करून चहामध्ये टाकते आणि चहा पिते. थंडीमध्ये चहा प्यायला किंवा कॉफी प्यायला कोणाला नाही आवडत? सगळ्यांनाच आवडते. तुम्हाला पण आवडत असेल तर चला कंटिन्यू राहा. से हाय. अरे वा, very good. Hi, say hi. Radhe Radhe, Radhe Radhe. कुठं जायचं? कोण आहे? आर्य आहे, आर्य आहे ती, आर्य आहे. <laughs> तर असा धिंगाणा चालू. से हाय. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. <laughs> आरू, बघ इथे बघ. <laughs> तर हे आहे माझं गोंडस बाळ. आम्ही दोघांचं दिवसभर असंच चालू असतं घरामध्ये. कोण आहे? आरू आहे. <laughs> ठेव, लावते, बंद कर. काय करतेस आरू? भांडे काढतेस तू? तर हे बघा, हे अशी ट्रॉलीमधून भांडे काढून काढून खाली फेकते ही पोरगी. तर हे बघा, माझी गरम गरम चहा रेडी झाली. आता मी चहा पिणार. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि मला चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मी अशीच तुम्हाला छान छान व्हिडिओ देत राहील. बाय.